मामा म्हणून घेतोस? तू माझा रक्ताच्या नात्याने जरी मामा असेल ना तरी माझा मामा म्हणून घेण्याच्या लायकीचा नाहीयेस. अरे तो खरा माझा मामा जो बिचारा माझ्या घरातील एक नोकर असूनही माझ्याशी कुठलंही नातं नसताना केवळ माणुसकीच्या नात्यानं माझा सांभाळ केला, या माझ्या आईचा आधार बनून जगला, तो खरा माझा मामा. तू माझा मामा नाहीस. तू आज तुला तुझ्या पापांची शिक्षा मिळणार आहे. खूप अत्याचार केलेस ना तू मामा आम्हा मायलेकांवर, खूप अत्याचार केलेस ना. तू तर माझ्यापेक्षाही माझ्या आईचा जास्त गुन्हेगार आहेस. आई, हा घे
बलात्कार केला होतास ना माझ्यावरती? कर बलात्कार, कर ना बलात्कार.
साल्या.
मग शिवा, अरे तू माझं एक जास्त हायपर होऊन घेऊ नकोस. आपल्या शिवा इंडस्ट्रीचे संपूर्ण ट्रान्झॅक्शन टर्नओव्हर्स मी बघतोय. आपण फिफ्टी फिफ्टी पार्टनरशिप मध्ये सगळं बघू ना. तू सोडू दे मला. अरे बोल करे नाही काय
अच्छा, म्हणजे मला फिफ्टी पर्सेंटची पार्टनरशिप देशील तू?
हो ना.
हा, तुझ्या बापाची संपत्ती आहे ही, तुझ्या बापाची संपत्ती आहे. साल्या, माझ्या प्रॉपर्टी मधली फिफ्टी पर्सेंटची पार्टनरशिप मला तू देतोयस. मी तुला माझा भाऊ मानला, लहानपणापासून माझा मित्र म्हणून मी तुझ्यावर विश्वास केला. तू तू माझ्या पाठीत खंजीर खूप असलास नालायका. आई, हा घे तुझा दुसरा गुन्हेगार.
बोल साखरेची, बोल ना साखरेची आईचं.
मंदार, मंदार, सोड माझ्या आईला. तू तू चाकू खाली टाक, लागेल तिला. मंदार, मी हात जोडतोय, हात जोडतोय, पण सोड ना माझ्या आईला. तुला तुझी आई हवी आहे ना? आई हवी आहे ना तुला तुझ्या?
बोला.
मग आधी सह्या करत्या पेपर्सवर.
नाही नाही
ठीक आहे, ठीक आहे, तुम्हाला जे हवं ते मी करायला तयार आहे, पण पण मंदार, मी हात जोडतोय, माझ्या आईला सोड या, सोड ना. मी करतोय ना, करतोय सगळं.
नाही नाही शिवदा, शिवदा, माझा जीव गेला तरी चालेल, मी मेले तरी चालेल, बाळा, पण त्या कागदांना सह्या करायच्या नाही. नाही.
नाही आई, काय करू या प्रॉपर्टीचं मी? एवढी अमाप संपत्ती असूनही मी त्या संपत्तीचा उपभोग घेऊ शकलो नाही. आजपर्यंत या चोरांनी त्या संपत्तीवर मजा मारली आणि मी मी माझ्या आईच्या प्रेमासाठी तळमळत राहिलो. आई, आज जेव्हा मला तू मिळाली आहेस ना, तेव्हा हे नीच माणसं या संपत्तीसाठी तुझा जीव घ्यायला तयार झाले का? आई, हे अमाप दौलत असूनही आईचं प्रेम मी विकत घेऊ शकत नाही का? आणि हो आई, तुझं प्रेम, तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी असेल ना, तर मी पुन्हा हे विश्व उभं करेन. पण या संपत्तीसाठी मी माझ्या आईच्या जीवाचा धोका नाही परत पत्करू शकत. आई, मला तू हवी आहेस का? मला तुझं प्रेम हवं आहे आई. कोडेश्वर,
अवजार खाली टाका, अवजार खाली. हवालदार गाडी गोठवायला.
चला भुजंग राणे.
जय गोविंदा, जय गोपाला.
चला मॅडम.
मी तुझी मामी आहे ना रे? जाऊ दे ना मला.
इथं कशाला? मामा गेलेत ना, मग मामासोबत जायचं ना तुम्हाला.
मला माफ कर ग. मी शिवाची सख्खी मामी असून सुद्धा आजपर्यंत त्याचा छळ तिरस्कार करत आले आणि तू सावत्र असून त्याच्यावर जीवापाड प्रेम केलंस. मी एक स्त्री असून एका स्त्रीच्या भावना समजू शकले नाही. मला मला क्षमा कर ग.
तू स्त्री आहेस? अगं हा प्रश्न स्वतःला विचार की तू एक स्त्री आहेस. तुला तुझ्या नवऱ्याशी, संसाराशी, मुलाशी काही एक घेणं देणं नाहीये. काल तुझ्या नवऱ्याने माझ्यावरती बलात्कार केला, तू हसत होतीस. आज तुझ्या समोर तुझा मुलगा माझी चव टाकायचं बोलतोय, तू बघत होतीस. जराशी लाज वाटली नाही? स्त्री अस्तित्व डगमगलं नाही तुझा? अरे आज जर का मी माझ्या शिवाला म्हटलं की शिवा कर हिच्यावर बलात्कार, कसं वाटेल?
असं वाटेल. काळजी करू नको, मी असं काही एक म्हणणार नाही, कारण अजूनही आम्ही माणुसकी विसरलेलो नाही आहोत, जनावर झालेलो नाही आहोत आम्ही. घेऊन जा, घेऊन जा साहेबीला.
चला मॅडम.